हे भाऊ भेटले रेल्वे स्टेशनच्या बाहेर. मग म्हणतात, मी तुम्हाला स्कूटर देतो भाड्यानं 3 दिवसात.
400 वाला है ये, कौन सा भी लो, 400 वाला है ये, 500 वाला है।
ऐसा क्यों, क्या डिफरेंस है इसमें?
ये नया वाला है, ये थोड़ा पुराना वाला है। ये 5G है, ये 6G है।
लेकिन ये तो व्हाइट नंबर प्लेट है ना?
बस येलो येलो नंबर प्लेट है।
ये येलो है?
हाँ, अरे 3935 है।
और ये क्या खड़खड़ बज रहा है?
6G लेते हैं, 6G लेके जाओ।
नहीं नहीं, ठीक है.
हाँ।
6, 7, 8.
गेला सांग.
ID card क्या है रखने के लिए?
ओके, मग पोचता पोचता आणि बॅग स्कूटर घेऊन वाट लागली होती सगळी. रेस्टॉरंट आहे, क्लो किचन अँड बार. बारचं काही घेणं नाही, पण ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे. त्या रेटमध्येच रूम भेटली. बरं आहे का? कॅमेरा ॲडजस्ट करते की काय माहीत. बापरे, लॅपटॉपची बॅग इथं टाकल्यामुळे पुरं पॅक पॅक झालं. काय रूम नंबर आहे 206, 20, 206 रूम नंबर. कुठे गेलं ते ना? मी बॅग आणतो. अशी रूम आहे. अशी रूम. टीव्ही बी आहे. टीव्हीचं काही घेणं नाही आपल्याला. AC आहे. टीव्ही कसं काय चालू झाली? बंद करा. हा, इकडे मी आहे. हॅलो. कपाट आहे, काही नाही ठेवायचं याच्यात. इकडे टॉयलेट, बाथरूम, कमोड. पुढे हा मी आहे. बंद करा ते. व्ह्यू, व्ह्यू महत्वाचा. रूम मधून व्ह्यू असे हे नारळाचे झाड दिसतात. बीच तिकडे आहे काहीतरी दूर.
तर चला मग इकडचा व्ह्यू इकडे हे असंच 3000 आहे टप्पर काहीतरी. आणि इकडे 2 नाही 1.5 दिवस झाले काही आंघोळ बिंघोळ करेल नाही, train मध्ये फ्रेश झालो होतो. आता आंघोळ करतो आणि मस्त ब्रेकफास्ट करून आपण चला रे बा. स्कूटर आहे जे झिरोच्याच स्पीडनं पळते. त्या काटा बिघडायला मला वाटते त्याच्या किलोमीटरही आपण नाही हे करू शकत. पेट्रोलचा काटा बाकी चालू आहे, पण मी त्या अजून घेतली, त्या म्हणे की अर्धा लिटर याच्यात पेट्रोल आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. मी पहिले टाकलं 100 रुपयाचं. आता आपल्याला पहिले टाकी फुल करणं आहे, कारण 3-4 दिवस इकडेच फिरायला लागेल. 3-4 दिवसात तेवढं पेट्रोल सरून जाईल. काय राज, हा त्याचा फ्रंट लुक, क्या बात है. ते इकडे एक विमान दिसतंय, ते पाहू आपण. ते इंडियन नेव्हीच आहे, नौसेना. ही त्याची टेल आहे, त्याला टेल म्हणतात. चला पुढे. हे इथं अशी गन ठेवलं आहे, बेकार आहे एवढी मोठी, इथं उचलले जाणार नाही. उचलून पाहू काय आलं ते नाही ते आपल्या जण. जर अशी डलडल हलवून राहिली म्हणजे फिक्स नाही करेल ते ना, बेकार. रायफल आहे ते, रायफल. हे अजून एक एअरक्राफ्ट आहे, H22 असं लिहिलेलं आहे या बोर्डवर. HT2 aircraft, HT. It was developed in Indian Air Force for basic pilot flying training. Oh, training घेणाऱ्या पण नवीन नवीन पायलट लोकांचे असते ते. हाईट वगैरे दिलेली आहे, 35 फूट असे आहे. हा इथून पासून थोडं मोठं दिसते. म्युझियम मेंटेन मस्त करायला, म्हणजे इथली स्वच्छता वगैरे एक नंबर. इकडे पायऱ्या दिलाच बहुत चढायला, वर काही नाही ना, हा गॅप आहे ना, या कुठून चढा काय कुठून जा काय काही समजायला मार्ग नाही. दरवाजा किती नाही मागे.
कुठून जाणार बा? हा, अजून तिकडून रस्ता आहे. हे बा, इकडे हा एक दरवाजा आहे, हे पायऱ्या आहेत, पण इथं दोरी लावेला, म्हणजे काही जाऊ नका कोणी वर. वर जाऊ द्यायला पाहिजे होतं अंदर. जाऊ द्या, आपण टायर पाहू. हे बाहेर बा, एवढं म्हणजे माझ्या कमरेच्या वर आहे, छाती लोक समजा बरंच मोठं आहे. म्हणजे मी आहे 6 फुटाचा, तर हे यावरून अंदाज लावा तुम्ही, 4 एक फूट आहे भाऊ हे. 4 फुटाचा टायर. ते समोर तिकडे 2 टायर आहेत आजूबाजूले, हे 2 आणि हे 2. हे 6 चाकी विमान आहे. हे बघा, इकडे पायऱ्या आहेत, पण बंद केलेलं आहे. हे बघ, सुपर कॉन्स्टलेशन असं लिहिलेलं आहे. टेक्निकल डिटेल्स, कॉन्स्टलेशन्स, बापरे, 35.37 मीटर लेंथ आहे आणि हाईट 7.5 मीटर. क्या बात आहे. वेट 31,298 किलोग्राम वेट आहे. क्या बात. ते होते सगळं समजा मॅक्स वेट म्हणजे 54,000 लोक पेट्रोल भरल्यावर होत असेल ते 54,434. मस्त आहे. Crafted out mission till 1983. बर, 1983, माझा जन्म इथे 1983चा. फोन आला का तरी. हे असं दिसतंय फ्रंट लुक. वरती जाऊ नाही देत, बंद करून ठेवलेलं आहे. शिळ्या गिळ्या म्हणजे अंदर जायची व्यवस्था अशी केलेली, तर सध्या बंद करेल बा. मस्त आहे ते. 102, क्या बात. चला नेक्स्ट प्लेनकडे जाऊ. हे एक चॉपर आहे, हे नेव्हीचंच आहे. हे मला वाटतं गेट लावलेलं आहे, हे काही उघडत नाही. आता तुम्हाला दिसते की नाही काय माहीत, पण हे 3 सीट आहेत बा समोर, मागे आहे मला वाटते. हा, मागे सीट आहेत. कॅमेऱ्यात कदाचित दिसणार नाही, कारण हे काच काळे करायला ते ना.
हा काच फुटेल आहे बा. त्याच्यात पाहायचा प्रयत्न करू आपण, काय दिसते. हे असं दिसते. नाही, हे लॉकच करायला. फॅन आहे. टेल आहे, टेल शेपटी. हे बघ, याचे डायमेन्शन 42.07 फूट लेंथ, विड्थ आहे 31.7 आणि हाईट आहे याची 10.16 फूट. हेलिकॉप्टर. चला हे तुम्हाला दाखवतो. हे मिसाईल आहे. हे तर ते पहिले पाहिलं तर त्या मिसाईलपेक्षा मोठा आहे बा, लयच मोठा आहे. हो हो, क्या बात आहे. मागून पहा, हे असं जर अंतर पाहिलं त्याच्या म्हणजे 3-3.5 फूट येते. हे एक मिसाईल आहे. हे मिसाईल असं या प्लेनले लावतात खाली. हे नेव्हीच आहे. वॉक अराउंड घेऊ याचा. ते जे आता पाहिलं ते आहे सी हॅरियर. काय म्हणणं आहे त्याचं? First Harrier flew in December, पहिलं उडलं भाऊ डिसेंबर 1967 मध्ये. Developed of marine version of the Harrier was taken in May 1975. बर, फर्स्ट flight ऑन ऑगस्ट 1978. First Sea Harrier arrived at the Hansa on 16 December 1983. क्या बात है. हे याचे पाहून घे जा डायमेन्शन. हे आहे नेव्हीचं दोन फॅनवाला. हे वरचा एक फॅन, खालचा एक फॅन, ते फिरणार नौसेना.
याचं तिकीट आहे 100 रुपये per head, including video camera. शिकण्यासारखं बघ. सांगा, मिलिटरीचं हे खूप काही काही असते, आपल्याला माहितीही नसते. हे असे म्युझियम मग आपल्यासारख्या सामान्य जनतेला मदत करतो माहिती करून घ्यायला, म्हणजे आपल्यात क्युरियोसिटी असेल तर. क्या बात है. चला, याची माहिती भाऊ काय आहे. आज जाऊ द्यायला पाहिजे होता, आहे की नाही? असो. कॅमो 25. बर, इंडिया इन 1980. खूपच जुने जुने आहेत, 80 माझ्या जन्माच्या यादीचा. क्या बात आहे. हे याचे डायमेन्शन सन्स वेट पाहून घ्या. चला, अजून बरेचसे छोटे मोठे आहेत, सगळेच आपण वॉक घेऊ 360 डिग्री, है ना. फायरफ्लाय एअरक्राफ्ट. बर, flew on 4th of March 1943, 1943. हे का अजून सी लँड. क्या बात आहे. 13 जानेवारी 1953. हे आहे डोव. काय, 8 मार्च 1965. हे याचे हे असे नाही आहेत, हे फोल्ड करून ठेवलेले, म्हणजे कुठल्या विमानात याला शिफ्टही करायचं असलं तर असे फोल्ड करून शिफ्ट करता येतात, असं त्याचा उद्देश असेल. हे काय आहे? सीहॉक. बर, was the first Indian pilot to land and Sea Hawk on board Vikrant on May 1861. बर, सॉरी, 1961, 18 मे 1961. बर, त्याचे डायमेन्शन्स लयच भारी आहे.
आणि हे ते पिक्चरमध्ये दाखवतात ते लाईन आले चिंकुले हेलिकॉप्टर काचाचे. ते ना काच काळे काऊन केले काही समजलं नाही. पिक्चरमध्ये काळे नसतात है ना. हे ते अंदरचं काही दिसते काय कॅमेऱ्यातून? हो, 2 सीटर आहे. ऑफ फोकस वाटते जरा. 2 सीटर आहे. हे याचे अरे हे लय जुनं आहे रे बा. हे तर काय फोटोवरून तर ब्लॅक अँड व्हाईटच्या जमान्यातलं दिसते है ना. 2 seater light helicopter with side. अरे वा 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 वा, डिसेंबर 1969. क्या बात आहे. हे त्याचे डायमेन्शन वा. वेट, एम्प्टी वेट आहे 435 किलोग्रॅम आणि मॅक्सिमम वेट म्हणजे ते 703 माणसं गिनसं बसल्यावर 703 किलोग्राम. मला नाही वाटत, मला तर जास्त वाटते. अशी 7 क्विंटलचं आहे ना ते. पण काही चांगला आहे. क्या बात. हा कॅमेरा आहे आणि हे खूपच छोटा आहे, याची माहिती काही दिसली नाही, पण म्हणजे ते ड्रोन टाईप आहे हे. खूपच छोटा आहे एवढंसं है ना. त्याच्या माहितीचा बोर्ड काही दिसला नाही. म्हणजे अजून एक या याचे विंग्स अशा फोल्ड करून ठेवल्या. हे वा, फोल्ड करेल, मिसाईला खाली ठेवेल, त्याच्यात वापरलं जाणारं. ही सिस्टीम खूप मस्त मस्त आहे. क्रिश पिक्चरमध्ये नाही का ते अडकलं होतं, त्या क्रिशने येऊन मध्ये खाली दाबलं होतं, तशी सिस्टीम आहे. पिक्चरवाले काय दाखवतील काही सांगता नाही येत. हे बरंच मोठं आहे. ही याची फोल्डिंग सिस्टीम दिसते की नाही काय माहीत. सनलाईट हा, आणि हे याची टेल. या बात. टायर साईज, माझा पाय इथपर्यंत आहे. साईज इथं लिहिलेली असेल कुठेतरी, पण हे एवढं जुनं झालं की नाही तर ते काही पुसल्या गेलं ते. नाही तर आपल्या गाडीवर असते ना 16 इंची 17 इंची, अंदाज लावून घ्या समजा 16पेक्षा मोठंच आहे ते. आणि हे याची डायमेन्शन, बापरे, 1956. 3 seater carrier, anti submarine aircraft. हो, आणि ह्याचे डायमेन्शन्स. चेतक इंजिनची पाटी दिसली मला. हे इंजिन आहे, इंजिन हे इथं पाटी लिहिलं चेतक इंजिन.
हे इंजिन आहे ना, बरं झालं लिहिलं नाही. मी माझ्यासारखं तर म्हणते की मिसाईलच आहे काय. हे बघा. चेतक इंजिन. हे त्यापेक्षाही मोठा आहे, खूप मोठा आहे. इथलं माहिती आहे, पण ते खूप खराब झालेले आहे बोर्ड, म्हणजे उन्हामुळे. हे बघा. हे इकडे एक इंजिन बाय म्हणून आहे. ते पाहू आपण. बोर्ड आहे. इंजिनचे पार्ट इथे ठेवलेले आहेत. ठीक आहे. इंजिन एक्झॅक्टली याचं काहीतरी मिनिंग असेल, आपल्याला माहित नाही. हा, याचे डायमेन्शन्स आहेत. हे एक इंजिन आहे, ऑर्फियस इंजिन. प्रोनाऊन्सिएशन चुकलं मला वाटते. काय किरण MK2. याच्याविषयी माहिती आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. आणि फिरून घेऊ. इकडून असं दिसते. हे आपल्याला दाखवायसाठी काचा आहे, प्लास्टिकचा काचा याला. बापरे. हे काय विशाल काय महा काय एक इंजिन आहे. याची माहिती नाही मला वाटते तिकडून दिलं काहीतरी. लोक भल्ले चिवचिव करतात आलेले, त्यात लहान लेकरू बी आहे. हे इंजिन आहे. म्हणजे पार्ट्स आहेत वेगवेगळे. लहान बाईकची असली काय यात.
वाटलं मला रोल्स रॉईस. बरोबर आहे हो. भावाची गाडीचा कसं चेसिस नंबर कोरेल असते तसं आहे हे Rolls Royce Pegasus change unit. त्या वर्ष नाही लिहिलं त्याच्यात कुठं. रोल्स रॉईस काय आहे, डबल महाग आहे ना. या म्युझियम मध्ये समजा पहा, तिकडे ते 3, 4 हेलिकॉप्टर, 5, 6, 7, 1, 8, 8 हेलिकॉप्टर, त्याच्या मागे एक प्लेन आहे, 9, 10, तिकडे 11, 12, 13, 14, 15, 15 हे इंजिन समजा माझ्या मागचे ते तिकडचे आपण पाहिले होते. असं 100 रुपयात आहे. आता मीन होईल काय झालं होतं की मी ते बाहेर जे हे होते इंजिन होते त्या शूट करू राहिलो तो आणि 15 याचं शूटिंग केलं समजा त्या अर्धा पाऊण तास, पण टेम्परेचर इतकं आहे म्हणजे मग घामात उकल होलो मी. काय कॅमेराली क्यू आली का काय माहीत, हिट झाला आणि मेसेज आला की 3 सेकंदात कॅमेरा बंद पडेल. मग ॲटोमॅटिक बंद पडला. मी डबल चालू केलं, साहेब काय झालं म्हटलं, डबल मेसेज आला की ओव्हर हीट झाला. मग 10 मिनटं मी कुठेतरी बसू म्हटलं, तर मग 10 मिनटं कुठं बसावं, तर इथं याच 100 रुपया तिकीटमध्ये नेव्हीबद्दल पिक्चर दाखवतात, काहीतरी डॉक्युमेंटरी आहे, पडद्यावर दाखवली. तिथं जाऊन बसले, मस्त AC होती, कॅमेराही थंड झाला, माही घाम नितरला. पण ते जे दाखवली भाऊ ते ना हे डॉक्युमेंटरी, म्हणजे अंगावर असे शहारेन काटा झाला, म्हणजे आपणही नेव्हीत पाहिजे होतो असं वाटलं एका क्षणाला. आता अर्थात ते शक्य नाही समजा, पण जे मुलं किंवा मुली जे काही अभ्यास करत असतील, त्यांची इच्छा असेल, त्यानं खरंच जायला पाहिजे याच्यामध्ये. हे वेगळंच विश्व आहे, म्हणजे वेगळं स्वर्ग आहे असं म्हटलं तरी चालेल, आणि लय खतरनाक आहे. चला आता कुठे गेलतो ते दाखवतो तुम्हाला. हा पार बरं ते बिल्डिंग आहे, तिच्याच बाजूची एका लिहिलं आहे. पहिल्या मजल्यावर तर अशी नाही, पराक्रम वन यश विमान स्मृती शस्त्र क्षितिज व्ह्यू अद्वितीय सशक्त दृष्टी शक्ती, हे म्हणजे हॉलचे नाव आहे. पहिल्या मजल्यावर कोणता आहे, दुसऱ्या मजल्यावर कोणता आहे, आपण जाऊन पाहू. काकाला विचारलं मी शूटिंग करू शकतो का काका? नाही नाही नाही. हो. काकाचं म्हणणं आहे किसी को टच नहीं करना है.
उफ, थकलो रे बा. सांगा, एवढं फक्त या 100 रुपयाच्या तिकिटात आहे. ते 10-15 विमान, हेलिकॉप्टर, ते म्युझियम, तो सगळ्यात महत्त्वाचं ते 10 मिनिटाची डॉक्युमेंटरी, ते तर पाहायलाच पाहिजे. फक्त 100 रुपयाच्या तिकिटात. होप सो तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. varhadi vishal. भेटू आपण पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत राम राम. ज्यूस घेतो.